हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, तर तुम्हाला सांगते, आज शनिवार, आज आमच्या तालुक्याचा बाजार, तालुका सॉरी सॉरी आज आमच्या गावाचा बाजार. तर तुमचं दाजी गेल्या तरी सामान आणायला मी लावलं होतं. तर रात्री मी विनतल्या घंटचा व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला व्यवस्थित दिसला का नाही दिसला माहित नाही, पण आता मी परत दाखवते. तर बऱ्याच बहिणींना असा आवडलाय ही विनतला घंटल, हो का. आणि रात्री मी व्हिडिओ बनवल्यावर मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट अशा पण आल्या की विणताना दाखवा पूनमताई. तर विणताना पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नाही वाटतं. तर पियाला जसं मी सांगल तसं तिने विणलेलं आहे आणि पियाचं पण योगदान म्हणजे पियाचं योगदान आहे ह्याच्यात. तर तिला घरी बसवून मी अपूर्वाला तर शिकवलंय मी, पण पियाला पण आता शिकवलं. तर पियाला का पिया काय असल्या गोष्टीत इंटरेस्ट देत नव्हती, पण आता तिने बनवलंय हो का मंगळसूत्र. आणि ही एकदम भरदार आणि भारी दिसतं बरं का. मेहंदी लावली आता हो का, मेहंदी केसाला, पांढरी लय केस झाली होती ना म्हणून लावली एक आता घातल्यावर. कोण बऱ्याच बहिणींच्या अशा बी कमेंट आहेत मला की आपरा झालाय थोडा, तर हो मीच ठेवलाय आपरा, कारण की लय पण लांब असलं ना मग ती लय ही होत या त्याच्यामुळं हो का. साडी आता ऍक्टिव्ह दिसल म्हणजे गा भारी दिसल. आणि त्याला आहे ना मणी पिवळं टाकल्यात हो का, ही मी पिवळं मणी आहेत म्हणजे सॉरी पियाला सांगल तसं पियाने बनवलंय, पिऊनीच बनवलं म्हणायचं. तर बऱ्याच बहिणींना आवडलं बरं का मंगळसूत्र, आणि दिसायला पण छान दिसतं व ही, म्हणजे दिसायला ऍक्टिव्ह दिसतं, भरदार दिसतं. मणी जरी नसलं ना तरी मग चांगलं दिसतं ना गळ्यात. तर आता तुमचं दाजी आलं वाटतं बाजार घेऊन, त्यांना आणायला लावला होता थोडा बाजार.
काय बाजार बटाटी वांगी कोथिंबीर आणली बुवा मरणाचं मार पन्नास रुपयाची अर्धा किलो वांगी कसं काय खायचं?
खिडकी शिडकी वांगी वय पन्नास रुपयाची अर्धा किलो, मग नसती आणली तर बरं झालं असतं ना.
वांग्याशिवाय कळत नाही. हे कोथिंबीर आणली वीस रुपयाला मस्त मोठी, कसं काय गावरानी कोथिंबीर.
आलं बघा दाजी बाजार घेऊन तुमचं. पाचशे जरी दिलं तरी तीनच दोनच आयटम येतात या तुमच्या दाजीन कुंडा.
काय आहे, अवघड आहे मग ते.
काय त्यांनी आता ती नवर पैसे देतात बायकांना बाजार आणायला, आणि बायका कसं निम खिशात घालते त्या निम्याचं आपलं एवढं तेवढं बाजार करून आणतात, तसं दाजींनी धरलंय.
दर एक किलो निघो
खायला नाही आणलं वय काय, निस्ती भेळ आणली वय, लेकरं बाळ आहे ती कवा खायला नसतं आणायचं ना, आणायचं लेकरांना.
भेळ आणले. तू तू म्हणले असते तर मग आणलं असतं दुसरं काय.
आता लेकरांना काय भावा बहिणीनं खायला तुम्हाला सांगते नसतं
कमी नाही करीत मग आणतंय डेली काय मग सारखं चालू आहे काय.
असं पंधरा दिवसाला आणि महिन्याला असतं.
खायला कमी नाही. आता तुम्हाला तर माहिती आहे दाजी सारखं चालू आता काम असल्यामुळे कसं
आता ती जाऊ द्या मरू द्या. रात्री मला एक कमेंट आली की नवरा बायकोचा आम्ही दोघांनी व्हिडिओ काढलेला होता तुमचं दाजी जेवताना मी सम काय काय गाणं आहे काय नो असल काय, तर त्याच्यावर मला कमेंट आली भाऊ बहिणीनो खोटं खोटं प्रेम. तर बरं झालं सा ओळखलं, खोट्या खोट्या प्रेमातच लय ताकद आहे. खरं प्रेम केल्यावर रस्त्याने दगडी मारत हिंडावं लागलं असतं येडं होऊन, म्हणून खोटं खोटं प्रेम करून संसार करतोय आम्ही सुखाचा समृद्धीचा. होय
मग काय
दाजीच्या आवडीची भेळ आहे तुमच्या. खोट्या खोट्या प्रेमात लय ताकद असती या. काय सांगायचंय भावा बहिणीनो, काय बी लोक कमेंट करते ती राव. बरं जाऊन द्या. बरं ह्याला मनी कावा घ्यायचा?
चालायचं लगेच.
अयो अयो चला की चला की.
पगार होते, पगार होते.
अयो मी तर म्हणलं अयो कळ लगेच चलायचं का म्हणलं. ही पहिलाच शब्द अठरा वर्षात ना, आता अठरा वर्ष पूर्ण होत्याला आपल्या म्हणजे तुमच्या दाजीच्या आणि पूनमताईच्या लग्नाला श्रावण महिन्यात पंचवीस का वीस तारखेला
पाणी पिऊन आलो.
अठरा वर्ष पूर्ण होत्याल लग्नाला. अॅनिव्हर्सरी येईल, अॅनिव्हर्सरी. दाजी कोंड तुमच्या लुगडं घेते की एखादं लुगडं. हा थांबा एकच मिनिट. आव्याचा फोन आलता भाऊ बहिणीनं, म्हणलं आवीला कुठं दिवस उगावला फोन करायला. म्हणलं ये, म्हणलं दाजी बरं कामाला जा, कांद्याच्या गोण्या उचल, तब्येत बी कमी होईल आणि पैसा बी कमावशील चार पैसे. होय.
मग काय
आणि त्या ती फिल्टर लावून तसलं फोटो बनवतो ना शाप सडंग तोंड बसवून, म्हणलं तसा व्हायची गोण्या उचलल्यावर फिल्टर लावायची गरज नाही पडायची तब्येत कमी झाल्यावर.
तब्येत कमी होईल
मग जीव तुटतोय आता त्याला सांगते मी, पण आता काय करायचं भाऊ बहिणींनो, ऐकलं तर हाय, ऐकलं तर होईल कल्याण, आणि नाही ऐकलं तर काय. खाती भेळ उलेशी या खायला तुम्ही पण.
साधाळलेली
साधळेली कुठे
उलचिक साधाळली की पावसाळ्यात.
भेळ म्हणजे
पिया काय करते ग? चहा कर ग चहा. चहा टाकून मला भेळ आवडते खायला. हा कशाला? ए म्हणजे माझ्या आवडते. आता चहा टाकून खाते ना मी भेळ. आणि बायकोला जरा चांगलं चुंगलं खायला घालीत जावा.
काय मटण फिटन खायचे का?
खूपशी झाली नुसती बायको, अंगात जीव नाही, ताकद नाही राहिली भावा बहिणीनं अंगात. कोण सांगणार ह्या नवऱ्याला?
खरं आहे.
नुसतं वांगीन बटाटे आणून खायला घालतोय नवरा. असलं असतं का कुठं?
आता गव्हाला विचारलं तर चाळीस रुपये पावशेर
चार माणसात लगीन लावून तुमच्या संग आली, तुमची जबाबदारी आहे मला नीटनाटके सांभाळायची.
आहे ना.
आणि नुसतं वांगण बटाटा लगीन झाल्यापासून खायला घालताय. अठरा वर्ष झालं वांग बटाट वांग बटाट वांग बटाट. याड लागलं का वांग बटाट खाऊन खाऊन वांग्या बटाटेवानी झाली मी.
आहो मला नको बाबा, एकदा आपण चहा पिल्या परत नाही.
कोणती तुला बायको म्हणली म्हणली असते की वांग बटाटे रोज खायला घालाय पटतंय का तुम्हाला? आता तरी फ्रीज आणल्यापासून टवटवीत तरी राहतात वांगी, नाही तर वाळून गेलेली वांगी खावी लागत होती. ही आठ दिवसाला ते ती आठ दिवसाला बाजार, मध्ये आधी काय बाजार नाही काय नाही. आता तरी येतोय दिसाड. कमी खावा, मला ठेवा,
बर,
मी वाळून चालली
मी फुगत चाललो.
देख नावानी.
आता चहा टाकून भेळ खाणार आहे भावा बहिणीनं मी.
मी भेळ एकदा तोंडाला लागली ना कवर खाऊच वाटत.
हम्म. यानं वरसडी आली काय हाय का नाही गिफ्ट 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 फिफ्ट
अजून साडी
चांगले आणा जरा गोळवाळून जरा बायकोला जीवाच्या पलीकडे सांभाळत जावा.
बरं बरं.
बायको ही अनमोल हिरा असतो, रतान असत, अनमोल रतान असत नाही भावा बहिणींना. सांगा जरा तुमच्या जाळीला चार गोष्टी समजून बायकोला नीटनीट सांभाळायला.
कधीतरी खाण्यात आल्यावर त्रास होतो.
मी तरी कुठं रोज खाते तवा. प्लेट आण प्लेट परत तसली बारकी लय प्लेट आण नको, परत आण. आता हो का मी कशी काय खाते बघा. चमचा बी आण पिऊ. मी कशी काय खाते फक्त गमत बघा. एवढं आणले होत
काय देऊ का मग एवढं मोठं?
बघा. चहा म्हणलं की लगेच चहा करून आणला का नाही? काय चहा तर आणलाय चिलमेवानी.
हा.
काय
काय व्हायचं एवढ्या चहात भावा बहिणीनं? हो का हो का?
अगं बाई, आता रोज जेवढा देतो तेवढाच देताय की.
अगं माझ्यासारखं खाणं म्हणजे काय तुम्हाला जोक वाटलं का?
तांबे भर द्यायला पाहिजे.
हे का आता मी कशी खाते बघा भावा बहिणीनं. हो का शिकून घ्या शिकून घ्या माझ्याकुंड.
बघू नका एकामेकाकड. हा बघते मी एकामेकाकड बघताय तुम्ही.
ए जरा घेऊन तिकडे गेली तर तुम्हालाच नाही राहिली परत संपून जाईल.
बघितलं का, खायची सुद्धा चोरी आहे मला. ए चप चप छान हो का, चहात भेळ टाकून खाऊन बघा एकदा आणि मग मला सांगा कशी लागते ती. आता मी खाणार हाया. हो का, चमच्याने खाणार, चमच्याने. आता पिलीच असते बरं का, मोठी परात असते तर चांगला आहे का चमचा.
हम्म.
थोडं पाणी टाकून ह्याच्यात ती करावं. खुशाल भावा बहिणीनं मला खायची सुद्धा चोरी आहे, एकामेकाकडे बघते ती. <laughs> जशी कमेंट करणारी बघते तशी. बया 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 बया, आजपासनं दाखवून नाही ग खायची मग. हो का, इकडे बघा.
सांडल सगळं चटईवरती चटई
हम्म वा वा वा, तुमच्या नादात भाजलं असतं मला माहितीच नाही ग गरम चाय म्हणून. हो का, आहे का?
खा बाबा खा.
खा बाबा खा, म्हणजे खाणारच आहे. चला भावा बहिणींनो, लय भारी लागतंय, खाऊन घेते तेवढं. तुम्ही बी ट्राय करून बघा. चहात भेळ टाकून, कोरा चहा, दुधाचा नाही, ब्लॅक टी ब्लॅक टी. आणि मला सांगा नक्की कसं लागलं खायला ते. <clears throat> चला मग, बाय बाय सगळ्यांना.